नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असे कोरेगाव हिंदकेसरी मैदान चालू आहे. तर याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी मथुर देखील आलेला होता. तर मित्रांनो, आत्ताच मथुरचा गट क्रमांक 29 झाला आणि या गट क्रमांकामध्ये नक्की मथुरचा गट पास झाला की नाही, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मथुर संघ आज पाखऱ्या हा बैल पळत होता. तर मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 29मध्ये पाखऱ्या आणि मथुर यांनी जबरदस्त अंतराने गट पास केलेला आहे. तर मित्रांनो, आणि गाडीचे ड्रायव्हर होते ते म्हणजे रन मशीन अच्युत ड्रायव्हर रेठरे धरण. तर मित्रांनो, मथुर आणि पाखऱ्या ही गाडी आता सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. तर मित्रांनो, मथुर आणि पाखऱ्या आज एक नंबरचे मानकरी होणार का नाही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.